पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज Jammu Kashmir दौऱ्यावरती आज ते होते आणि त्यांच्या हस्ते जगातल्या सर्वात उंच चिनाब रेल्वे पुलाचं लोकार्पण करण्यात आलंय. जम्मू काश्मीरमध्ये 46,000 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटनही करण्यात आलं. कटरा ते श्रीनगर नव्या वंदे भारत ट्रेनलाही मोदींनी हिरवा झेंडा दाखवलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदी पहिल्यांदाच Jammu Kashmir दौऱ्यावरती आहेत. या ब्रिजची वैशिष्ट्य आपण जाणून घेऊया. हा जगातला सर्वात उंच रेल्वे पूल आहे. चिनाब रेल्वे पुलाची उंची 359 मीटर आहे. त्याची लांबी 1315 मीटर आहे. चिनाब पुलाला 176 मीटरची मुख्य कमान आहे. पुलाच्या बांधकामासाठी 1486 कोटी खर्च झाले आहेत. पुलाच्या बांधणीत स्टील आणि कॉन्क्रीटचा वापर करण्यात आला आहे. पुलासाठी स्फोटापासून संरक्षण करणाऱ्या प्रणालीचा वापर आहे. भूकंप, वाऱ्याचा दाब सहन करणाऱ्या प्रणालीचा सुद्धा वापर करण्यात आला आहे. पुलाचं शेल्फ लाईफ सुमारे 120 वर्ष असल्याचा दावा करण्यात आला आहे. पुलाचं डिझाईन कोकण रेल्वे, ॲफकॉन्स आणि DRDO कडून आलेलं आहे. पुलाची बांधणी ॲफकॉन्स या कंपनीने केलेली आहे. तर जम्मू काश्मीरने वर्षानुवर्ष दहशतवाद सहन केला, नागरिकांनी स्वप्न पाहणं सोडून दिलं होतं, मात्र आम्ही जम्मू काश्मीरचं चित्र बदललं असं आशावादी वक्तव्य पंतप्रधान मोदींनी केलंय.
Jammu Kashmir के लोगों ने सपने देखना ही छोड़ दिया था, आतंकवाद को ही अपना भाग्य मान लिया था. Jammu Kashmir को इस स्थिति से निकालना जरूरी था और हमने ये करके दिखाया है. आज Jammu Kashmir का नौजवान नए सपने भी देख रहा है और उन्हें पूरे भी कर रहा है.